प्रत्येक देवतेला दोन दोन नाव आहेत. उदाहरणार्थ जेजुरीच्या खंडोबाला कागदोपत्री नाव आहे मार्तंड भैरव, पण आपण ओळखतो खंडोबा म्हणून. किंवा ज्योतिबाला सुद्धा केदारलिंग म्हणून ओळखलं जातं, तसं ज्योतिबाई म्हणून ओळखलं जातं. इतकं कशाला, तर पंढरपूरचा पांडुरंग विठ्ठल म्हणून ओळखला जातो, पांडुरंग म्हणून ओळखला जातो. या नावांबद्दल कधी विवाद होत नाही. पण अंबाबाईच्या नावाबद्दल मात्र विवाद होतो किंवा त्याच्यामध्ये मतांमध्ये मतभेद होतात. याचं कारण असं की जे लोक म्हणतात की ती महालक्ष्मी, त्यांच्या डोक्यात असते की ती विष्णुपत्नी. जे लोक म्हणतात की तिला अंबाबाई, त्यांच्या डोक्यात असते की ती शिवपत्नी. आता दोघांचेही आपापले तर्क आहेत. महालक्ष्मी म्हणणारे म्हणतात व्यंकटेशाची लक्ष्मी रुसून या करवीर क्षेत्री आली, त्याची ती पत्नी म्हणून ही लक्ष्मी, कारण महालक्ष्मी ही विष्णू पत्नी आहे. आणि दुसऱ्या बाजूला शिवाचे भक्त म्हणतात अंबा हे पार्वतीचं नाव आहे आणि मस्तकीचं लिंग आहे, वाहन सिंह आहे, म्हणून ती पार्वती. पण खरं तर गमतीचा भाग असा आहे, नाही शिवपत्नी नाही विष्णुपत्नी. मगाशी जे संप्रदायांचा उल्लेख केला तर शक्ती संप्रदायाच्या किंवा शाक्त संप्रदायाच्या मतानुसार विश्वाच्या आधी प्रगट झालेली देवता जिनं पहिलं सगुण साकार रूप धारण केलं ती म्हणजे करवीरस्थ महालक्ष्मी. ही महालक्ष्मी म्हणजे विष्णुपत्नी महालक्ष्मीपेक्षा वेगळी आहे. आता याचा आधार कुठे मिळतो तर दुर्गा सप्तशती नावाचा एक ग्रंथ आहे. नवरात्र सुरू होतं त्यावेळेला अनेक ठिकाणी सप्तशतीची पारायण होतात, त्याच्यावरती हवन होतं, त्याला चंडीपाठ असंही म्हटलं जातं. तर या सप्तशतीमध्ये प्राधानिक रहस्य नावाचा एक भाग आहे. आता या रहस्यामध्ये विश्वाच्या उत्पत्तीचं कोडं उलगडताना म्हटलंय की परब्रह्मानं धारण केलेलं पहिलं सगुण साकार रूप म्हणजे महालक्ष्मी, जिच्या उजव्या खालच्या हातात म्हाळुंग आहे, गदा, ढाल आणि पानपात्र ही आयुध आहेत, माथ्यावरती सयोनी लिंग आणि नाग आहे, आणि जिचं वाहन सिंह स्वरूप आहे. आता सिंह स्वरूपाचा वाहन सप्तशतीत उल्लेख नाही, पण सिंह स्वरूप आपल्या मूर्तीमध्ये कोरलेलं आहे. तर या महालक्ष्मीनं स्वतःच्या सत्वगुणातून महासरस्वतीला प्रगट केलं, तमोगुणातून महाकालीला प्रगट केलं. आता या तिघींनी आपापल्या गुणाची दंपती निर्माण केली, मिथुन निर्माण केली. महासरस्वतीने प्रगट केलं विष्णू आणि सरस्वतीला, मग विष्णू आणि गौरीला, महाकालीनं प्रगट केलं शंकर आणि सरस्वतीला, महालक्ष्मीनं प्रगट केलं लक्ष्मी आणि ब्रह्माला. मग आता हे बघितल्यानंतर आपल्या एक लक्षात आलं असेल की लक्ष्मी आणि महालक्ष्मी या दोघींचं नातं आई आणि लेकीचं. यानंतर या 6 जणांचे आपापसात विवाह झाले. ब्रह्मा सरस्वतीने विश्वाचं पालन निर्माण करायचं, विष्णू लक्ष्मीनं पालन करायचं आणि शिवगौरीनं संहार करायचं. आता या तिघांच्याही हातामध्ये ही सगळी सत्ता सोपवून दिल्यानंतर आदिशक्ती स्वतः निवांत झाली. अर्थात ती आहे या पसाऱ्यात, पण तिनं सगळा कर्मभार या तिघांवरती सोपवून दिलेला आहे, या 3 दाम्पत्यांवरती सोपवून दिलेला आहे. मग आता तुमचा पुढचा प्रश्न की मग ही महालक्ष्मी की अंबाबाई? आतापर्यंत आपण बघितलं की महालक्ष्मी, मग अंबाबाई हे नाव कधी येतं? तर मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, कन्नडमध्ये, कुठल्याही भाषेमध्ये आईचं नाव घेण्याचा प्रघात नाही.
अगदी बरोबर.
आपण तिला अम्मा म्हणू, आई म्हणू, माता म्हणू किंवा मदर म्हणू, कुठल्या तरी संबोधनानं आपण आपल्या आईचा उल्लेख करत असतो.
बरोबर.
तसं संस्कृत मधलं आईसाठीचं संबोधन म्हणजे अंबा. आणि मग मराठी शाहीमध्ये प्रत्येक स्त्रीच्या नावापुढे आदरार्थी बाई हे उपपद लागतंच.
बरोबर.
त्यामुळं जसं जिजाबाई, सईबाई, सोयराबाई असा आपण म्हणतो, त्याप्रमाणे जगन्माता जगदंबा, अंबा म्हणजे जगाची आई, तिचा उल्लेख तर आपण असा अनादरयुक्त करणार नाही. त्यामुळं अंबाबाई हे तिचं लोकभाषेतलं नाव.